ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील शिक्षण क्षेत्रातील शिक्षक कर्मचारी भ्रष्टाचारातील केंद्रबिंदू असलेले मालेगावातील शिक्षण संस्थेवर झालेल्या गुन्ह्यांमध्ये शिक्षण विभागातील 3 अधिकारी तुरुंगात आहेत. 5 ते 6 शिक्षण विभागाचे मोठे अधिकारी अटकपूर्व जामिनासाठी न्यायालयात गेले आहेत. सुनावणी सुरू आहे. असे गंभीर प्रकरण असताना तक्रारदार शेखर पाटील यांनी महात्मा फुले शिक्षण संस्थेवर 3 गुन्हे दाखल केले आहेत. या शिक्षण संस्थेचे 25 वर्षापासून लेखापरीक्षण झालेले नाही. शिक्षण संस्थेचे बिंदू नियमावली तपासलेले नाही. 15 ते 20 शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची बेकायदेशीर भरती करून शासनाचे 15 ते 20 कोटी रुपयांची फसवणूक केलेली आहे. याबाबतची चौकशी करण्यासाठी शिक्षण उपसंचालक नाशिक येथे तक्रार केलेली होती. या तक्रारीवर शिक्षण उपसंचालक नाशिक यांनी प्राथमिक शिक्षणाधिकारी मॅडम सरोज जगताप यांना दिनांक 10/12/2025 पत्र देऊन संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश दिले. परंतु आज रोजीपर्यंत शिक्षण अधिकारी मॅडम सरोज जगताप यांनी आज रोजीपर्यंत कुठलीही कारवाई केली नाही. तक्रारदार शेखर पाटील शिक्षण अधिकारी प्राथमिक कार्यालय नाशिक येथे जाऊन शिक्षण अधिकारी मॅडम सरोज जगताप यांना भेटून चौकशी करण्याबाबत वारंवार विनंती केली, परंतु प्राथमिक शिक्षणाधिकारी मॅडम सरोज जगताप जाणून बुजून कारवाई करत नाही. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. मालेगावात देखील मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. तरी देखील शिक्षणाधिकारी मॅडम सरोज जगताप यांना त्यांचे कुठलेही गांभीर्य नाही किंवा जाणून बुजून चौकशी टाळाटाळ करण्यात येत आहे किंवा शिक्षण अधिकारी मॅडम सरोज जगताप यांच्यावर राजकीय दबाव आहे, याची चौकशी करणे आता गरजेचे आहे. अधिकाऱ्यांना वाचविण्यासाठी अधिकारी कर्तव्यात कसूर करीत असल्याने भ्रष्टाचार निर्मूलन परिषदेने शासनाकडे तक्रारी केल्या आहेत.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.